वय कमी आहे मग संधी मोठी आहे. खर्चही करा पण इन्व्हेस्टमेंटचं सोनं बनवायला विसरू नका. नमस्कार. आत्ताच आमच्या एका मित्राचा मुलगा नोकरीला लागला आणि साहजिकच त्याच्या वडिलांना वाटलं का त्याने चांगली इन्व्हेस्टमेंट करावी, लवकरात लवकर सुरुवात करावी आणि ते त्या मुलाला माझ्याकडे घेऊन आले. पहिला प्रश्न त्याने मला केला की सर, इन्व्हेस्टमेंट करावी, खर्च करावा, कारण अजून माझं काहीच वय नाहीये, मग मी आता खर्च करायचा नाही का, कधी करायचा? तर मित्रांनो, नक्कीच योग्य वयात योग्य खर्च पण झालाच पाहिजे. पण Investment करताना आपण हे पण बघितलं पाहिजे की तुम्ही जर कमी वयामध्ये Investment सुरू केली तर पुढील वयामध्ये चांगला परतावा तुमच्या गुंतवणुकीवर मिळू शकतो आणि तुम्ही आनंदाने तुमचं जीवन व्यतीत करू शकता. त्यासाठीच आता आपण खर्च करताना वेगवेगळ्या प्रकारची Investment केली पाहिजे, ज्याच्यामधून काही Investment तुमचे रिटायरमेंट प्लॅन म्हणून काम करतील, काही Investment तुम्हाला ट्रिपला कामाला येतील, अजून काही तुमचे छंद असतील त्यासाठी कामाला येतील. फॉर एक्झाम्पल, माझी स्वतःची अशी Investment आहे की त्यातून मी दरवर्षी डोमेस्टिक किंवा फॉरेन टूर करतो. आता आपलं सुद्धा असं नियोजन असणं गरजेचं आहे. मग खर्च करू की Investment करू? नक्कीच दोन्ही गोष्टी केल्या पाहिजेत, पण योग्य त्या प्रमाणात केल्या पाहिजेत. म्हणून एस आय पी करा, आपले सगळे स्वप्न साकार करा. योग्य वयामध्ये गुंतवणूक नक्कीच कामाला येणार आहे. आणि अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा, W W W dot Swara investment dot com. Have abundant life. धन्यवाद.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.